जॅकी, चल आज आपण नदीवर जाऊ.
हा चल ना, मासं पण भेटतात का बघू आपण.
अरे आज मासं भेटलं ना, एवढी भारी मजा येईल ना.
अरे पण साहित्य नाही ना आपल्याकडे काय.
साहित्य काय पाहिजे?
साहित्य तोच तर लागेल ना आपल्याला.
अरे हा, टॉर्च लागेल. एक काम कर ना, मी थांबतो इथे, तू टॉर्च घेऊन ये.
काय? हा जातो मग मी आणतो.
ठीक आहे, जा मग तू.
काय रे, तू इथं काय करतो?
अरे मग तू काय करतोय ते?
अरे मी इथेच असतो भटकत माशांसाठी.
बरं एक काम करू, सोबत जाऊ, सोबत मासं पकडू. तसा पण जॅकी गेलाय बॅटरी आणायला, तो आला कमी पण येतो, तू थांब जरा.
तुला भीती भीती नाही का वाटत भूतांची? तुला माहिती नाही ही जागा कशी आहे?
भूता बिता आपल्याला नाही माहिती, मी भूतांच्यावर विश्वास पण नाही ठेवत, समजला का?
अरे चल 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 पटकन, गावात काहीतरी सीन झालाय.
हो हळू,
अरे बाबा, गावात एकाने सुसाईड केला आणि तू काही इथं कोणाशी बोलतो?
मी काही गावातला आहे ना.
अरे तू इथं कोणाशी बोलत बसलाय? कोणी इथं कोणी इथं कोणी इथं कोणी इथं?
अरे पण तो इथंच होता ना, मी जस्ट बघितलं त्याला.
अरे तू येडा आहे का? तुला काय झालंय?
ऐक जॅकी, माझा इथं दिमाग हल्लाय पूर्ण. तो इथं जस्ट उभा होता, मला माहिती आहे ना. इथे काहीतरी शंभर टक्के गडबड आहे, आपण घरी चल. काय झालं?
काय
काय रे?
गाडी बंद का पडली?
मी चालू करून बघतो. मला वाटतं धक्का मारावा लागेल.
थांब उतरतो मी.
नाही, मला तर नाही वाटत जॅकी गाडी चालू होईल, इथं सोडावं लागेल.
तुला वाटत नाही आपल्या मागून कोणतरी गेला?
मागून
हा तिथून
मला आता भीती वाटायला लागली. एक काम कर, गाडी इथंच ठेवू, आपण धावत सुटू इकडनं.
दम लागला. तो बघ तिथे एक बंगला आहे, तिथे जाता.
तुला त्या बंगल्याबद्दल माहिती आहे का? काय बंगल्यामध्ये काय
काय
खतरनाक बंगला आहे, सांगतो तुला.
इथं आलंय तर तर जाऊन बघू काय आहे तिथं.
ठीक आहे चल, आलोयच तर बघूया. खूप अंधार आहे यार.
हा
शिट, मी लाईट लावायचा प्रयत्न करतो, तू बघ काही समजतंय का तुला, म्हणजे माचीस वगैरे काही भेटते का बघ. ठीक आहे.
ते बोलत नाही
आता शिट, ही लाईट का अशी झपकते यार?
काय ना काय आहे सर.
एकतर ऑलरेडी आपण फसलो या बंगल्यामध्ये यार, दरवाजा पण बंद झालाय. काय करायचं तूच सांग आता.
एक काम करू, कॅन्डल गवसू आता इथे कुठं असलेलं.
ठीक आहे
हे राहू दे, एक काम करू, माचीस वगैरे भेटते का बघ.
ठीक आहे, शोध. जॅकी माझी झाली तशी कॅन्डल सापडले. अरे काय जॅकी, तू काय यार फूक मारली?
अरे काय झालं, काय झालं, कसला आवाज आला?
तू टाली वाजवली ना, मेणबत्ती विझवली कोणी मग?
नाही, मी नाही टाळी वाजवली, मी नाही विजवली मेणबत्ती, मी तर तिकडं होतो, मी कधी इथून आलोय.
आपल्याला इथून काही ना काही करून बाहेर निघायचा प्रयत्न करावा लागेल. दरवाजा तर बंद आहे, काय करायचं?
खिडकी चालू आहे, खिडकीतून बाहेर निघू.
ठीक आहे चल, आपण खिडकी खोलायचा प्रयत्न करूया.
अरे उठ ना, काय आलं तुला? उठ ना, तुला काय आलं आता? उठ, उठ ना.
हे इथे आपण कधी आलो?
आपण इथेच आहेत मगातपासून.
शिट.
ऐक ना, दरवाजा उचलला.
जाकी, तू इथे काय करतोय? तू कधी गेला इकडे?
अरे मी मगातपासून इथे दरवाजा खोलत होतो.
एक काम कर, दरवाजा खोलायचा, पटकन आपण निघायचा प्रयत्न करू आपण इकडून. हा. शिट, परत त्याच जागेवर आलो. ऐक, चल चल लवकर. हा
वापस तिथं आलो.
हा, काय करायचं?
याला नक्की पाहिजे काय?
हा, त्यालाच विचारू काय पाहिजे नक्की. चल जॅकी, मला काही इथं कॅन्डल सापडत नाहीये, तू कॅन्डल घेऊन ये.
हा आणतो. हे बघ, एक कॅन्डल ना सुरी भेटले.
याचा आता कामच काढू दे इकडे. तो कुठल्याही क्षणी येईल आता.
तो बघ तुझ्या पाठीमाग.
कुठे? इथं तर नाहीये. यो इकडे. काय पाहिजे तुला नक्की?
तू सांग सगळ्यांना तू माझ्यासोबत काय केलंय.
नक्की काय केलं तू याच्यासोबत? नक्की काय केलं तू याच्यासोबत? नक्की काय केलं तू याच्यासोबत?
तुला सांगायचंच राहिलं जॅकी, हा आणि मी एकच कॉलेजमध्ये होतो आणि जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा एकत्रच राहायचो, एकत्रच कॉलेजमध्ये फिरायचो. इवन <laughs> असं झालं की एक मुलगी मला आवडायची आणि सेम मुलगी याला पण आवडायला लागली. बट विषय असा होता की एक मुलाची फिलिंग असते ना यार की ही मुलगी मला आवडते, आणि ती मुलगी एक जेव्हा आपल्याला आवडते आपल्याला वाटतं की यार फक्त ही आपलीच राहिली पाहिजे. पण जेव्हा हा बोलला की मला ती मुलगी आवडते तेव्हा माझी थोडं खटकलं. त्याच्यानंतर हा सडनली एक दोन दिवसामध्ये पुन्हा आला आणि बोलला की मला त्या मुलीला प्रपोज करायचे. सो प्रपोज करायचे बोलल्यानंतर मी तर पूर्ण हँग झालतो. मी काही न बोलता फक्त बोललो की हा ठीक आहे कर ना प्रपोज, कारण की एक मित्र आहे या नात्यामध्ये. याने प्रपोज पण केलं. मला तर वाटलं की नाही बोलेल, पण जेव्हा ती याला हा बोलली तेव्हा बाकी मा माझ्या मस्तकाचा पारा फिरला. आणि एक दोन दिवस असेच लोटले. त्यांना पाहिलं की मला असं जेलसी व्हायचं ना की डायरेक्ट डोकं फिरायचं. Then मी एक दिवशी काय केलं प्लॅन की हिच्या घरी फोन केला आणि तिच्या वडिलांना सांगितलं की तुमची मुलगी अशा अशा मुलासोबत फिरते आणि ती त्यांचा अफेअर चालू आहे. Then तिचा वडील एक चांगला पॉलिटिशियन असल्यामुळे तो त्या मुलाच्या घरी गेला, म्हणजे याच्या घरी, आणि याला चांगलंच वाजवलं आणि चार चौघामध्ये त्याच्या त्याच्या आईवडिलांची इज्जत काढली, वरून त्यांना मा मारलं. Then हा बाई फुल डिप्रेशनमध्ये आला. तो तेव्हासुद्धा याला माहीत नव्हतं की मी त्या मुलीला लाईक करतो आहे. बट तरी पण हा जेव्हा डिप्रेशनमध्ये होता तेव्हा मी या त्याला या बंगल्यावर घेऊन आलो आणि इथंच त्याला चांगलं समजवलं वगैरे. पण याच्या डोक्यामध्ये वेगळीच खुरापत चालू होती की याला त्या मुलीसोबत पालायचं होतं. हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा बाकी माझा डोक्याचा पारा पूर्ण फिरला आणि मला तर रागच कंट्रोल नाही झाला. आणि तेव्हा नदीमध्ये फेकून दिला आणि लोकांना असं दा सांगितलं लाईक यांनी सुसाईड केलं वगैरे, हेच सांगायचं होतं.
काय यार, माझं एवढं आयुष्य चांगलं चालत होतो, तू माझ्या आयुष्याची वाट लावून तुला काय भेटलं?
चुकलंच माझं यार, मी असं नव्हतं वागायला पाहिजे होतं, पण मला माहिती आहे तुम्हाला माफ करशील.
तुला काय वाटलं मी तुला सोडीन?
शिट, काय घाण स्वप्न होता.
काय रे, काय आला असं का वाजलंय? झोपलो होतो रे.
हा काय मग चल नदीवर जायचं ना आपल्याला आता.
नदीवर?
तू तर बोलले ना दुपारी नदीवर चला.
मला काही प्रॉब्लेम नाही. तू
मला नाही जमायचं यार.
का?
नाही, मला नाही जमायचं, तुम्ही जाऊन या.
ठीक आहे, चला मग.
चला आता.
एक दोन तीन.
लागली लोड. जयला पण दाखवू,
दोन ठेवा, दोन ठेवा
हा
जयला पण दाखवू.
त्याच्यामध्ये चांग दोन ठेवा त्याच्यामध्ये किती चांगली वाटते त्याला घ्या.
एक बघ बघ ना काय होईल. एक जुगलला दाखवला तर लूप होतो, तुला दाखवला तर ड्रीम होतो.
फुल ड्री ड्रीमच करू आपण मस्त एकदम खतरनाक.
तो लोक म्हणजे कंप्लीट नाही व्हायची स्टोरी, मस्त वाटेल एकदम.
तर असं वाटतं का मी जर जुगल आला ना तर मला असं वाटतं का लूपमध्ये फसला हो.
हां हां, नाही परत तिथं झालं.
Hello hello.
To three ये.
अरे उठ ना, काय आला तुला? उठ उठ ना, तुला आता काय आला? हॅलो उठ.
असं इमॅजिनेशन.
ते ते मी आता बरोबर दाखवलं
अरे काय मला वाटतंय
उठ रे परश्या, उठ यार, उठ.
या आपण आतल्या भेटूया, आतल्या भेटूया, आतल्या भेटूया,
की मुद्दा म्हणून ना.
लड्डू
आतल्या भेटूया ना. अरे या इकडे.
यायचं तिकडे जुगल जुगल.
संचार.
या इथं.
One two three pack up.